सत्याला शक्तीनिशी सामोरे जाण्याची प्रेरणा टिळकांच्या विचारात. माननीय मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर. लोकमान्य टिळक हे आधुनिक काळातील युगप्रवर्तक राष्ट्रपुरुष होते. सत्य हे अंतिम सत्यच असते. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे विचार आचरणात आणावे. विद्यार्थ्यांनी असत्याला कधीही थारा देऊ नये. सत्याला सर्व शक्तीनिशी सामोरे जाण्यासाठी लोकमान्य टिळकांचे विचार आत्मसात करून ते प्रत्यक्षात आचरणात आणावे, असे प्रतिपादन लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आयोजित कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर होते. याप्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर व पर्यवेक्षक संतोष तारके सर उपस्थित होते. आज प्रशालेत एक ऑगस्ट भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करण्यात आले. सर्वप्रथम प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर यांच्या हस्ते लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी व जयंतीचे औचित्य साधून एकोणतीस जुलै ते तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन गटात वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आले होते. या स्पर्धेचा निकाल प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर यांनी जाहीर केले. वक्तृत्व स्पर्धेत लहान गटातून कुमारी श्रेया अमरनाथ हुमनाबादे प्रथम, कुमारी श्रिया गणेश सोनवणे द्वितीय, कुमारी राशी नागेश पाटणकर तृतीय, तसेच मोठ्या गटातून चिरंजीव कार्तिक पंपारेड्डी चड्डी प्रथम, कुमारी लक्ष्मी पप्पू चव्हाण द्वितीय, कुमारी संस्कृती विशाल काळे तृतीय क्रमांक पटकावला आहे. प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर यांनी वक्तृत्व स्पर्धेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे प्रशालेच्या वतीने अभिनंदन केले. लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी आणि जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांची भाषणे झाली. लोकमान्य टिळक एक विचार या विषयावर विद्यार्थ्यांनी लघुनाटिका सादर केले. लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वेशभूषा परिधान करून विद्यार्थी कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर, उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर व पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर यांनी अभिनंदन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षकवृंद परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमारी वैदेही पाटील व त्रिशा कौंची हिने केले.